नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंजली स्वागत करते तुमचं Abhyas Manch या यूट्यूब चॅनलवरती. आजपासून आपण geography च्या नवीन लेक्चर सिरीजला सुरुवात करणार आहोत. या लेक्चर सिरीजमध्ये तुमचा MPSC आणि UPSCच्या पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेचा सिलेबस एकत्र कव्हर केला जाईल. लक्षात घ्या, geography हा एक ह्युमॅनिटीचा जरी सब्जेक्ट असला तरी हा खूप टेक्निकल आहे आणि जर का एकदा तुम्ही याच्या कॉन्सेप्ट क्लिअर केला, मल्टिपल ठिकाणी याचा यूज करू शकता. मी त्या त्या सिलेबस पॉईंटच्या वेळेला मेन्शन करेन की हा पॉईंट तुम्ही आणखी कोणत्या GSच्या पेपरमध्ये वापरू शकता. जसं की तुम्हाला माहिती आहे की geography चा सिलेबस हा पूर्वपरीक्षा आणि GS paper फर्स्टमध्ये आहे, ठीक आहे. पण त्याच्यासोबतच तुम्ही त्याचा उपयोग एन्व्हायरमेंटमध्ये करू शकता, डिझास्टर मॅनेजमेंटमध्येही करू शकता. सो हे लक्षात घ्या की एकदा तुम्ही कॉन्सेप्ट क्लिअर केला तर तुम्हाला त्या मल्टिपल ठिकाणी यूज होणार आहेत. बेसिकली आपल्या चॅनलचा हाच उद्देश आहे की कॉन्सेप्ट क्लिअर करण्यावरती भर देणं. जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. या geography च्या लेक्चर सिरीजला बेसिकली मी चार भागामध्ये डिवाइड केलेला आहे. एक आहे physical geography, दोन इंडियन geography, तीन महाराष्ट्राचा भूगोल आणि चार ह्युमन आणि इकॉनॉमिक geography. आणि जो काही मॅपिंगचा पार्ट असेल तो त्या त्या सिलेबस पॉईंटच्या वेळेला एक्सप्लेन केला जाईल. चला तर मग सुरू करूया physical geography पासून. आजचं लेक्चर आहे theories of origin of earth, म्हणजेच पृथ्वीच्या उत्पत्तीचे सिद्धांत. आता पृथ्वीच्या उत्पत्तीचे सिद्धांत यांचा अभ्यास करणं का गरजेचं आहे हे लक्षात घ्या. बेसिकली हे जे पृथ्वीच्या उत्पत्तीचे सिद्धांत आहेत यांना आपण दोन भागामध्ये डिवाइड करतो. एक म्हणजे क्लासिकल हायपोथेसिस आणि दुसरं म्हणजे मॉडर्न थेरीज. तर यांचा अभ्यास करून आपल्याला हे समजतं की आपल्या पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली आणि हे हायपोथेसिस कसे इव्हॉल्व्ह होत गेले आणि पुढे जाऊन एक कशी ॲडव्हान्स मॉडर्न थेरी उदयास आली. ठीक आहे, तर डिटेलमध्ये पाहूया अर्ली थेरीज आणि मॉडर्न थेरीज. ठीक आहे, त्याच्या अगोदर आपल्याला बघावं लागेल की हायपोथेसिस म्हणजे काय. लक्षात घ्या, ज्या अर्ली थेरीज आहेत त्यांना आपण हायपोथेसिस असं देखील म्हणतो. पण हे हायपोथेसिस म्हणजे काय, तर हायपोथेसिस म्हणजे मराठीमध्ये म्हणाल तर गृहीतक, म्हणजे एक गोष्ट अज्युम करायची आणि त्याला बेस मानून एखादी थेरी एक्सप्लेन करायची. ती टेस्टेड असेल किंवा व्हॅलिड असेल असं सांगू शकत नाही. ठीक आहे, मग तुम्ही आता म्हणाल की ती जर व्हॅलिड नाही आहे किंवा टेस्टेड नाही आहे तर त्याचा उपयोग काय?
लक्षात घ्या, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करणं खूप गरजेचं असतं. हे हायपोथिसिस किंवा या अर्ली थेरीज म्हणजे आपले सुरुवातीचे एक्सपेरिमेंट होते आणि जसं नवनवीन शोध लागत गेले तसं तसं यांच्यामध्ये इव्हॉल्युशन होत गेलं आणि एक ॲडव्हान्स थेरी उदयास आली. त्याच्यामुळे यांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तर आपण सुरू करूया अर्ली थेरीजपासून. अर्ली थेरीजमधली पहिली थेरी आहे gaseous theory by Immanuel Kant. तर इमॅन्युअल कांट यांनी आपलं book Universal Natural History and Theory of Heavens याच्यामध्ये ही थेरी मांडली होती आणि इमॅन्युअल कांट यांनी न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनपासून इन्फ्लुअन्स होऊन ही थेरी मांडली होती. त्याच्यामुळे या थेरीमध्ये तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे बुकचं नाव आणि दुसरी म्हणजे ही थेरी कोणापासून इन्फ्लुअन्स झाली होती. ठीक आहे. आता या थेरीमध्ये यांनी काय सांगितलं होतं नक्की, तर यांच्या म्हणण्यानुसार जी पृथ्वीची उत्पत्ती झाली ती झाली एका नेब्युलापासून. नेब्युला म्हणजे काय, तर एक क्लाउड ज्याच्यामध्ये गॅस आणि डस्ट पार्टिकल्स आहेत. आता हा जो क्लाउड होता तो अगोदर स्टेशनरी आणि कोल्ड स्थितीत होता. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे डस्ट पार्टिकल्स होते ते कोलाइड व्हायला लागले आणि त्याच्यामुळे हीट जनरेट झाली आणि एक्सपान्शन झालं आणि 9 planets चं फॉर्मेशन झालं. अशी बेसिकली यांची थेरी होती. पण लक्षात घ्या की यांना पण काही क्रिटिसिझमना फेस करावं लागलं. तर ते काय होते, तर लोकांनी यांना असे प्रश्न विचारले की ठीक आहे, तुम्ही ही थेरी मांडली, पण आम्हाला हे सांगा की हा जो नेबुला होता हा कुठून आला, याचा ओरिजिन काय होता. ठीक आहे. त्याच्यानंतर 9 प्लॅनेट का फॉर्म झाले, तर याची उत्तरं यांच्याकडे नव्हती. त्यामुळे ह्या थेरीला आपण हायपोथिसिस असंच कन्सिडर करतो. तर त्याच्यानंतरची जी थेरी आहे ती आहे nebular hypothesis by Laplace. Laplace यांनी काय केलं की गॅसेस थेरीलाच मॉडिफाय केलं आणि त्यांनी काय सांगितलं की हा जो नेब्युला होता हा ऑलरेडी एक्सपांडिंग स्टेटमध्ये होता आणि स्पिनिंग क्लाउड होता. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं की त्याचं जे मास आहे हे सेंटरला कॉन्ट्रॅक्ट झालं आणि सनचं फॉर्मेशन झालं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जे रिमेनिंग मटेरियल होतं ह्या रिमेनिंग मटेरियलपासून planets तयार झाले आणि हे सनभोवती फिरायला लागले. ठीक आहे. ही बेसिकली थेरी होती लॅपलास यांची. पण या थेरीला पण काही क्रिटिसिझमना फेस करावं लागलं. ते म्हणजे जसं की मागच्या थेरीत होतं की ओरिजिन ऑफ नेब्युला, नेब्युलाचं ओरिजिन नक्की काय आहे, बेसिकली हा रोटेट का करत होता, आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांनी पण सांगितलं की 9 planets चं फॉर्मेशन झालं, तर 9च प्लॅनेट का फॉर्म झाले. ठीक आहे. या प्रश्नांची उत्तरे यांच्याकडेही नव्हती, त्याच्यामुळे ह्या थेरीला देखील आपण हायपोथिसिस असंच म्हणतो.
त्याच्यानंतरची जी थेरी आहे ती म्हणजे प्लॅनेटोसिमल हायपोथेसिस बाय चेंबरलिन आणि मॉल्टन. ठीक आहे, तर यांच्या मते काय, जे planets आहेत ते फॉर्म कशापासून झाले, तर प्लॅनेटोसिमल्सपासून. आता तुम्ही म्हणाल की प्लॅनेटोसिमल्स म्हणजे काय, तर हे छोटे छोटे पार्टिकल्स होते आणि हे पार्टिकल्स आले कुठून, तर यांनी अशी थेरी मांडली होती की दोन सन आहेत, ठीक आहे, एक सन स्टेशनरी आहे आणि एक याच्या भोवती याच्या जवळून पास होणार आहे, असा पास होणार आहे. ठीक आहे, तर याच्यामुळे काय होतं की या सनमुळे ग्रॅव्हिटेशन पुलमुळे याच्यातलं काही मटेरियल बाहेर पडणार आणि हा सन पुढे निघून जाणार, पण हे ग्रॅव्हिटेशन पुलमुळे जे बाहेर पडलेलं जे मटेरियल होतं, हे जे छोटे छोटे पार्टिकल्स होते हे एकत्र येणार आणि ॲग्रिगेशन होऊन काय होणार की planets फॉर्म होणार आणि हे planets या सनभोवतीच रिव्हॉल्व करणार किंवा फिरणार. ठीक आहे, तर हे बेसिकली यांची थेरी होती. पण यांच्या थेरीला पण सेम क्रिटिसिझम होतं की हे दोन सन आले कुठून, याचीही उत्तरे यांच्याकडे नव्हती, त्याच्यामुळे ह्या थेरीला पण हायपोथेसिस असंच मानलं जातं. जसं इमॅन्युअल कांट यांच्या गॅसियस थेरीला लॅपलास यांनी थोडंसं मॉडिफाय केलं होतं, तसंच प्लॅनेटोसिमल हायपोथेसिसला पण जेम्स जीन्स आणि हेरॉल्ड जेफ्री यांनी थोडंसं मॉडिफाय केलं. आणि यांनी काय सांगितलं, सेम कॉन्सेप्ट यांची पण होती की दोन सन होते आणि हा सन इथून पास, या सनपासून पास होताना मटेरियल सेपरेट झालं किंवा पुल झालं आणि त्याच्यापासूनच प्लॅनेट फॉर्म झाले आणि हे प्लॅनेट परत रिव्हॉल्व करायला लागले. ठीक आहे, पण यांनी काय सांगितलं की हे ग्रॅव्हिटेशन पुलमुळे नाही, तर हे पुल कशामुळे झालं, टायडल फोर्समुळे. त्याच्यामुळे यांच्या हायपोथेसिसला टायडल हायपोथेसिस असं म्हटलं जातं. आणि यांना पण सेम क्रिटिसिझम फेस करावं लागलं, ते म्हणजे ओरिजिन कुठून आलं. या क्रिटिसिझमची उत्तरं यांच्याकडे नव्हती, त्याच्यामुळे काय झालं की ह्या थेरीला देखील आपण हायपोथेसिस असंच म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतरची जी थेरी आहे ती आहे revised nebular theory by Sachmet. ठीक आहे, यालाच इंटरस्टेलर थेरी असं देखील म्हटलं जातं. याचं कारण सांगते, तर यांनी काय गोष्टी अज्युम केल्या होत्या की एक इंटरस्टेलर बस्ट आहे, म्हणजे एक डार्क मॅटर आहे आणि काय होतं की जो सन आहे हा डार्क मॅटरमधून फिरत असतो आणि हा सन कुठे आहे की ही गॅलेक्सी जी आहे ह्या गॅलेक्सीच्या आउटर आर्मवरती आहे. ठीक आहे, ही गोष्ट खरी आहे, कारण की नंतर जेव्हा डिस्कवरी झाला तेव्हा आपल्याला समजलं की आपला जो सन आहे हा आपली जी मिल्की वे गॅलेक्सी आहे याच्या आउटर आर्मवरती आहे, ज्याला आपण ओरायन असं म्हणतो. ठीक आहे, तर यांनी ही गोष्ट असं सांगितलं की इथे आहे आणि इथे जो आहे हा इंटरस्टेलर बर्स्ट आहे सगळा. ठीक आहे. आणि ह्या इंटरस्टेलर बर्स्टमधून हा काही मास घेतो फिरताना आणि त्याच्यामुळे काय होतं की याच्यातलं जे इंटरस्टेलर बर्स्टमधलं मास असतं म्हणजे काय असतं की डस्ट पार्टिकल्स आणि गॅस असतो आणि हा या सनभोवतीच फिरायला लागतो, कारण हा सन पण गॅलेक्सीमध्ये फिरतोय ना, तर या सनभोवती फिरायला लागतं आणि त्याच्यामधून प्लॅनेट फॉर्म होतात. तर यांनी इथे काय सांगितलं की यांनी बेसिकली नेब्युलर हायपोथेसिसलाच थोडंसं मॉडिफाय केलं होतं किंवा रिवाईज केलं होतं आणि यांनी इथे अँग्युलर मोमेंटमचं जे रोल आहे तो एक्सप्लेन केला होता, कारण की याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशन पुल आणि अँग्युलर मोमेंटमचा खूप मोठा रोल होता. ठीक आहे. तर यांची थेरी थोडीशी बरोबर होती आणि थोडीशी चुकीची होती. ठीक आहे. चला तर मग आपण आता वळूया मॉडर्न थेरीजकडे. तर मॉडर्न थेरीजमध्ये जी थेरी आहे ती आहे बिग बँग थेरी. आपल्याला माहीतच असेल की बिग बँग थेरी ही युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड थेरी आहे. ठीक आहे. आणि याच्यात काय सांगितलं की 13.8 बिलियन इयर्स अगो काय झालं की एक नेब्युला जो होता, एक टायनी स्पॉट होता जो खूप हॉट होता आणि डेन्स होता. नेब्युला म्हणजे एक टायनी स्पॉट होता जो की हॉट होता आणि डेन्स होता. तो काय झाला की एकदम एक्सप्लोजन झालं त्याचं आणि विदिन अ सेकंद काय झालं की तुमचे इलेक्ट्रॉन्स, न्यूट्रॉन्स फॉर्म झाले, त्याच्यानंतर ॲटम्स फॉर्म झाले, ॲटम्सपासून नंतर मग परत छोटे छोटे पार्टिकल्स फॉर्म झाले, परत त्यांच्यापासून प्लॅनेट फॉर्म झाले, परत मग planets पासून त्यांचे मून फॉर्म झाले. हे सगळं जे आहे हे काही मिनिटांमध्ये झालं आणि यालाच बिग बँग थेअरी असं म्हणतात. आणि ही big bang theory universally accepted एवढ्यासाठी आहे कारण की पुढे जाऊन याचे काही आपल्याला एव्हिडन्स मिळाले, जेणेकरून आपण म्हणू शकतो की ही जी बिग बँग थेअरी आहे ही खरी आहे. तर आता आपण बघूया की हे नक्की एव्हिडन्स कोणते होते जे बिग बँग थेअरीला सपोर्ट करतात. तर पहिला जो एव्हिडन्स आहे तो म्हणजे कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशन. तर बेसिकली हे जे रेडिएशन्स आहेत हे रेडिएशन बिग बँग थेअरीच्या वेळेचे आहेत आणि जे एकदम फेंट आहेत. ठीक आहे. आणि तुम्हाला हे नॉर्मल टेलिस्कोपने दिसत नाही तर रेडिओ टेलिस्कोपने दिसतात. दोन गॅलेक्सीजमध्ये हे एक फेंट बॅकग्राऊंड आहे, दोन गॅलेक्सी किंवा सनमध्ये एक फेंट बॅकग्राऊंड आहे आणि हे आपल्याला रेडिओ टेलिस्कोपने दिसतं. आणि हे big bang theory, big bang जो इव्हेंट झाला त्या इव्हेंटच्या वेळेची आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा एव्हिडन्स आहे तो म्हणजे रेडशिफ्ट ऑफ गॅलॅक्सीज. आता रेडशिफ्ट ऑफ गॅलॅक्सीज काय आहे, तर हुबले जे होते, हुबले, या हुबलेनी काय केलं की त्यांनी एक फेनॉमेनॉन मांडला की रेडशिफ्ट किंवा ब्ल्यू शिफ्ट. तर यांच्या मते काय आहे की जेव्हा स्पेसमध्ये दोन ज्या गोष्टी असतात, दोन सन असू देत किंवा दोन गॅलॅक्सीज असू देत, ह्या जर एकमेकांपासून दूर जात असतील किंवा एकमेकांच्या जवळ येत असतील तर हा फेनॉमेना वापरला जातो रेड शिफ्टचा. म्हणजे बेसिकली हे एक लाईट डिटेक्ट होत आहे आणि याच्यावरून त्यांना असं समजलं की रेड शिफ्ट दिसतं आहे, त्याच्यामुळे ह्या गॅलॅक्सीज आहेत ह्या एक्सपांड होतात. आणि हेच सांगितलं गेलं होतं बिग बँग थेअरीमध्ये पण की एक्सपान्शन होत आहे, अजूनही एक्सपान्शन होत आहे, अजूनही गॅलॅक्सीज आहेत या दूर जात आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर जी तिसरा एव्हिडन्स आहे तो म्हणजे लाईट. जी काही लाईट आहे ना हायड्रोजन आणि हेलियमची, ती अजूनही प्रेझेंट आहे आणि ती अजूनही आपल्याला डिटेक्ट होते. त्याच्यानंतर चौथा आहे हुबले स्पेस ऑब्झर्वेशन. ठीक आहे, त्यांनी ऑब्झर्वेशन करून असं सांगितलं की गॅलॅक्सीज दूर जात आहेत, त्याच्यामुळे ही जी थेरी आहे ही खरी मानली जाऊ शकते, युनिव्हर्सली ॲक्सेप्ट केली जाऊ शकते, कारण की याचे 3-4 एव्हिडन्स आहेत. अजून एक एव्हिडन्स आहे तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल वेव्सचा. ठीक आहे, तर ग्रॅव्हिटेशनल वेव्सचा एव्हिडन्स कसा आहे, तर ग्रॅव्हिटेशनल वेव्स किंवा ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग जो आहे हा एक सायरन आहे बेसिकली. आणि हा सायरन काय करतो, तर हा मेजर करतो एक्सपान्शन रेट, की हा युनिवर्स जो आहे हा किती रेटने एक्सपांड होतोय किंवा त्याचं ओरिजिन कसं झालं किंवा याचं फ्युचर काय असणार आहे. त्याच्यामुळे जी ग्रॅव्हिटेशनल वेव्ह ही जी आईन्स्टाईन यांची थेअरीतली जी कॉन्सेप्ट होती ॲज अ एव्हिडन्स म्हणून उपयोगी येते. ठीक आहे, तर हे आहेत काही बिग बँग थेअरीचे एव्हिडन्स. याच्यावरून आपल्याला समजतं की big bang theory universally accept केली जाऊ शकते. ओके, ठीक आहे. तर आता आपण एक रिकॅप बघूया की आपण काय काय पाहिलं या लेक्चरमध्ये. तर आपण पाहिलं क्लासिकल थेअरीज. त्या क्लासिकल थेअरीजमध्ये काय होतं, एक तर होती गॅसेस थेअरी, त्याच्यानंतर नेब्युलर हायपोथेसिस होतं, त्याच्यानंतर प्लॅनेटोसिमल्स थेअरी होती, त्याच्यानंतर टायडल हायपोथेसिस होतं. आणि या थेअरीजमध्ये भलेही त्या ॲक्सेप्ट झाला नसतील, पण त्यांनी एक बेस बनवला होता मॉडर्न थेअरीसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतरची जी मॉडर्न थेअरी होती ती पाहिली आपण बिग बँग थेअरी आणि त्याचे एव्हिडन्स पाहिले. त्याच्यामुळे आपल्याला हे समजलं की ती ॲक्सेप्ट कशी काय केली जाऊ शकते. आणि त्याच्यानंतरची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे मॉडर्न रिसर्च, जो अजूनही चालू आहे, अजूनही न्यू डिस्कवरीज होणं बाकी आहे. त्याच्यामुळे हा मॉडर्न रिसर्च चालू राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये पण.
आजच्या लेक्चरमध्ये जे पाहिलं याच्यातनं तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण हे पाहणार आहोत की गॅलेक्सी कसा फॉर्म झाला, त्याच्यानंतर सन कसा फॉर्म झाला, स्टार फॉर्मेशन कसं झालं आणि प्लॅनेट कसे फॉर्म झाले. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.